सर, आज आयुक्तांची भेट घेतली विविध विषयांबाबत.
अरे किती खालती येऊ आता?
आज <clears throat> आयुक्तांची आपण भेट घेतली होती. अनेक विषय होते त्याच्यामध्ये. शहराच्या याच्यामधले पाणी समस्या होती, जे नाले साफसफाई झाले नाही असं पब्लिककडनं सारखं फेसबुक व्हॉट्सअपवरती येत होतं. काही ठिकाणी पाणी भरतं आहे, हे वर्षानुवर्ष का भरतं हा प्रश्न पब्लिक आम्हाला विचारत होते. आणि एक विषय असा होता की वारकरी भवन जे आपल्याला बांधायचं आहे आणि एक बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे गार्डन, ते हे विषय घेऊन आज आयुक्तांची बैठक होती. सर्व गोष्टीमध्ये व्यवस्थित चर्चा झालेली आहे. वारकरी भवन आपल्याला बांधायचं आहे, वारकऱ्यांसाठी बांधायचं आहे. फक्त आमचं म्हणणं एकच आहे की सगळ्या वारकऱ्यांनी येऊन एकत्र येऊन त्याची मागणी करायला पाहिजे. म्हणजे ती जागा आम्ही आरक्षित वारकरी भवनासाठीच ठेवलेली आहे आणि तिथे वारकरी भवनच बांधणार, पण सगळा वारकरी समाज जो कल्याणचा आहे त्यांनी एकत्र यावं. दुसरं, बाबासाहेबांचं ते त्या कोर्टामध्ये त्या कोर्टामधून आता पुढची तारीख पडलेली आहे आणि पुढच्या तारखेपर्यंत बरंचसं चित्र क्लिअर होईल. त्यानुसार जेवढी जागा आपल्याला त्या कोर्टाकडून सुटेल तेवढी जागा आपण त्या बाबासाहेब गार्डनसाठी आपण करणार आहोत. साफसफाईबद्दल चर्चा झाली की आता ज्या गाड्या जुन्या वगैरे झाल्यात, आपल्याकडे गाड्यांची कमतरता आहे कल्याण पश्चिमला, तर कल्याण पूर्वचे जे वार्ड आता आपण चेन्नई पॅटर्नसाठी हे करतो, तेथील गाड्या आणि तेथील मनुष्यबळ हे सर्व आपल्याकडे फिरवण्याचं काम चालू आहे. पाण्याचा प्रश्न किती दिवस झाले सगळ्या कल्याण पश्चिममध्ये मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे, त्याबद्दलसुद्धा चर्चा झाली. आणि ज्या पंपमुळे पाण्याचा प्रेशर किंवा पाणी उचललं जात नाही व्यवस्थित, ते सर्व पंप बदली करण्याचे आदेश आयुक्तांनी जे आपले एक्झिक्युटिव्ह घोडे यांना दिलेले आहेत. त्यांचं म्हणणं त्यासाठी मी निधी हे केलेला आहे, तुम्ही मला इन्स्ट्रुमेंट बनवून द्या, ते पंप आपण लगेचच्या लगेच काढून टाकू आणि नवीन पंप बसवू. अशा सर्व ज्या शहरातल्या समस्या आहेत त्यांच्याबद्दल चर्चा झाली. बाकी कोणी नगरसेवक नव्हते, पण एक दोन नगरसेवक ज्यांच्या पर्सनल अडचणी होत्या ते बरोबर होते. मला आयुक्तांकडे बरेचसे प्रश्न मांडायचे असल्यामुळे शहराच्या दृष्टीने त्यामुळे वेळ हवा होता आणि तो वेळ आज त्यांनी दिला होता. व्यवस्थित मला वाटतं बराच वेळ आमची 2 तास झाले आमची व्यवस्थितपणे चर्चा झालेली आहे. त्याच्यामध्ये नवीन ॲम्ब्युलन्स आपण घेतो आहे, आता 11 ॲम्ब्युलन्स घेतो आहे, त्याच्यातले 6 ॲम्ब्युलन्स आपल्या एक या 10-12 दिवसामध्ये येणार आहेत. म्हणजे ज्या ज्या गोष्टींची आपल्या शहराला गरज आहे त्या सर्व गोष्टींची एक चांगली चर्चा आज आयुक्तांबरोबर झालेली आहे.